नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. विधानसभा निवडणूक त्या प्रचाराचे सूत्र केंद्रीय मंत्री आणि आपल्या नागपूरचे लाडके नेते nitin gadkari यांच्याकडे देण्यात आली आहे. मोठी डेव्हलपमेंट आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. म्हणजे सुरुवातीला हायकमांडने जे जाहीर केलं होतं की बाबा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राच्या निवडणुकीतले सर्व अधिकार, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक, त्यात जागा वाटपा संबंधात कोणाशी बोलायचं, कसं बोलायचं, उमेदवार कोणते द्यायचे, काय द्यायचे, सर्व अधिकार, फुल चार्ज उपमुख्यमंत्री आणि भाजपचे आपले महाराष्ट्रातले नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला होता. दहा पंधरा दिवसापूर्वी ही मोठी घोषणा झाली की बाबा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राचा चार्ज. त्यानंतर आता अचानक एक वेगळीच घोषणा झाली आहे. म्हणजे बीजेपीने एक एकवीस लोकांची एक टीम बनवली आहे आणि त्या टीमकडे या निवडणुकीचा प्रचार वगैरे वगैरे सर्व, म्हणजे महायुती कशी निवडून येईल याचा या संबंधात संपूर्ण चार्ज या टीमकडे दिला आहे. या टीममध्ये लोकसभा निवडणूक हरलेले रावसाहेब दानवे आहेत, चंद्रशेखर बावनकुळे आहेत, पण सर्वात महत्वाचं म्हणजे केंद्रीय मंत्री nitin gadkari आहेत नागपूरचे. तेवढा तेवढा तरी दिलासा आहे. आता प्रश्न हा आहे की जेव्हा हायकमांडने सुरुवातीलाच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सर्व सूत्र दिली, फडणवीसांवर विश्वास दाखवला की तुमच्या नेतृत्वात तुम्ही करा, लढा, तर मग आता ही एकवीस लोकांची जम्बो टीम कशा करता? म्हणजे काय राजकारण काय?
म्हणजे अमित शहाचं एक कळत नाही की तुम्ही पंधरा दिवसापूर्वी सांगता की बाबा देवेंद्रकडे सर्व अधिकार दिले आहेत, सर्वाधिकार सुप्रीमो, ते जागा वाटपापासून उमेदवार देण्यापर्यंत सर्व पाहतील. महाराष्ट्रात काही लोक नाराज झाले, पण बरेचसे लोक सुखी झाले की ठीक आहे बाबा, चांगला चांगला माणूस चांगला माणूस चांगला चांगला माणसं देतील. कारण लोकसभा निवडणूक लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार महाराष्ट्राला मिळाले ते दिल्लीहून आले, पण त्याचं खापर फडणवीसांवर फोडलं गेलं की महाराष्ट्रात दणका बसला तुमच्यामुळेच. आता फडणवीसांकडे जो पूर्ण फुल चार्ज होता, जे एक एक गोष्ट स्पष्ट आहे, मोदी मोठी मोदी अठरा तास काम करू शकतो, देवेंद्र फडणवीस अठरा तास काम करू शकतो. ती कॅपॅसिटी महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्याही फार कमी लोकांकडे आहे, ती आज देवेंद्रकडे आहे. त्या माणसाला तुम्ही अशा प्रमाणे डिमोरलाइज करता. पंधरा दिवसापूर्वी सांगता की बा तुझ्याकडे चार्ज आहे पूर्ण, तुला महाराष्ट्राची निवडणूक भाजपला महायुतीला जिंकून द्यायची आहे. आता सांगता की या टीममध्ये काम करायचं आहे एकवीस लोकांनी, त्यात रावसाहेब दानवे लोक जे लोकसभेत हरले तुला तुम्ही सोबत देता. म्हणजे प्रॉब्लेम हा आहे की बीजेपीला नेमकं काय हवं आहे, म्हणजे फजिती हवी आहे की विजय हवा आहे. आता काय झालंय की एकवीस लोकांची टीम काम करणार आहे, त्याच्यामध्ये एक देवेंद्र आहे. तर म्हणजे एकवीस तोंड असताना काम कसं होऊ शकेल? म्हणजे स्वयंपाकी एकच पाहिजे, एकवीस स्वयंपाकी स्वयंपाक खराब करते, कोणी मीठ जास्त टाकेल, कोणी तिखट जास्त टाकेल. मग आता देवेंद्र फडणवीस यांचं पोझिशन काय?
त्या एकवीसच्या एकवीस लोकांच्या टीमचे ते सदस्य आहेत की की आपल्या निवडणुकीचे सुप्रीमो आहेत. म्हणजे हा संभ्रम म्हणजे बीजेपीच्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण झाला आहे की कोण उमेदवार देणार, म्हणजे साहजिक आहे. तर हे हे बीजेपीमध्ये हे पहिल्यांदाच असं पाहिलं जात आहे की निर्णय फिरवले जात आहेत. पंधरा दिवसापूर्वी झालेला निर्णय फिरवला गेला, कारण महाराष्ट्रात अनेक लोक, अनेक नेते असे आहेत की ज्यांना देवेंद्र नको आहे. ते नाव सांगता येतील पण सांगणार नाही. त्यांना देवेंद्र नको आहे. जेव्हा देवेंद्रचं नाव जाहीर झालं की देवेंद्रला सर्व अधिकार, तेव्हा हे सर्व दिल्लीकडे धावले. त्यांनी सांगितलं, हे असं कसं तुम्ही ब्राह्मण माणूस देता, हे मराठा फॅक्टर, मराठा आंदोलन सुरू आहे तिकडे, तुम्ही इकडे ब्राह्मण माणसाकडे नेतृत्व देता, लंब होईल दुकान. आधीच आपल्याकडे आपल्याजवळ मुस्लिम नाहीत, दलितही नाहीत, ओबीसी कमी प्रमाणात आहेत. अशा वेळी ब्राह्मण माणसाकडे नेतृत्व देता तुम्ही, लिडरशिप देता, पूर्ण दुकान लंब होईल. दिल्लीमध्ये जोरदार वकिली करण्यात आली, त्यानंतर ही डेव्हलपमेंट झाली आहे. एकवीस लोक आले आहेत. त्यातली एक आनंद म्हणजे समाधानाची गोष्ट एक, या टीममध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना घेण्यात आलं आहे. नितीन गडकरी जे विदर्भात आणि नंतर महाराष्ट्रात भाजप वाढली ती नितीन गडकरीमुळे. नितीन गडकरीचं वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व, एक इमेज गडकरींनी जी उभी केली ती सर्वच पक्षाच्या लोकांना स्वागतार्ह ठरली आहे. मी तर गेल्या आठवड्यातच म्हटलं होतं की नितीन गडकरी आणि देवेंद्र या दोघांनी हातात हात घालून महाराष्ट्रात फिरलं पाहिजे.
काय सध्या म्हणजे हवा अशी पसरवण्यात आली आहे की गडकरी आणि देवेंद्र यांचं पटत नाही, दोघं एकमेकांना पाण्यात पाहतात. तशात ती परिस्थिती नाही आहे, परंतु हे शेवटी राजकारण आहे आणि राजकारणात उलट सुलट म्हणजे अप्रिय निर्णयही करावे लागतात. पण त्यामुळे जे हितशत्रू आहेत ते वेगवेगळ्या अफवा पसरवतात. आता गडकरींचं मोदींशी पटत नाही, हे गेल्या दहा वर्षापासून लोक बोलतायत, पण तरी मोदींनी दहा वर्षापासून गडकरींना सोबत ठेवलंय आणि कोणाचंही बजेट नाही एवढं त्यांच्या खात्याचं बजेट आहे, वरती आलेत गडकरी. हे जर एकमेकांना पाण्यात पाहत असतील तर मग अवघड आहे, पण तशातली परिस्थिती नाही. या वेळेला देवेंद्र मुख्यमंत्री झाले आणि गडकरी दिल्लीत गेले केंद्रीय मंत्री म्हणून. त्याच वेळेला गडकरींनी सांगितलं होतं की बघ मी दिल्ली सांभाळतो आणि तू मुंबई सांभाळ, महाराष्ट्र सांभाळ, मी तुझ्या याच्यात ढवळाढवळ करणार नाही. आणि गडकरींनी शब्द पाळला. गडकरींनी महाराष्ट्रात ढवळाढवळ केली नाही. म्हणजे गडकरी हे नेतृत्व वेगळाच. त्यामुळे जर खरोखर भाजपला गडकरींच्या नेतृत्वाची कॅश करण्याची इच्छा असेल तर गडकरी आणि देवेंद्र या दोघांना हातात हात घालून एकत्र फिरवले पाहिजे रस्त्यावर. म्हणजे दहा दहा सभा करण्यापेक्षा हे करा, मोठ्या सभा नको, रस्त्यावर फिरवा. म्हणजे देवेंद्र आणि गडकरी सोबत आहेत हा संदेश, कारण विरोधकांनी तीच हवा पसरवली की देवेंद्रचं डिमोशन झालं आहे, देवेंद्र मोदींना नको आहे, अमित शहांना नको आहे, म्हणून गडकरींना आणलंय.
भाजपची स्ट्रॅटेजी एकूण सर्व भाजपही गोंधळात दिसतोय. स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी आहे की शरद पवारांना हरवायचं, परंतु ते, ते कसं कोण हरवणार? रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे, म्हणजे जी जी टीम आज पाहतोय मी ते ते फार भयंकर प्रकरण आहे. शरद पवार सारख्या माणसाला काँग्रेसला म्हणजे आज पोझिशन अशी आहे की महाआघाडीचं अनुकूल वातावरण आहे. दलित, काँग्रेस, मुस्लिम मुस्लिम मुसलमान, मराठा हे सर्व भाजपच्या विरोधात जात आहेत असं वातावरण आहे. त्या वातावरणात आपण ब्राह्मण नेत्याकडे नेतृत्व देतोय. ह्या तक्रारी सुद्धा दिल्लीत झाल्या आहेत. त्यामुळे गडकरी ब्राह्मण आहे, पण गडकरीच्या नेतृत्वात एकशे सहा आमदार, त्यातले अनेक मराठे आहेत, ते न फुटता सोबत राहिले गडकरींच्या, गडकरींच्या म्हणजे फडणवीसांच्या. मग देवेंद्रची जात कशी असा प्रश्न येतच नाही. गडकरींना जात, गडकरी म्हणतो फडणवीसांना जात नाही. एकशे सहा आमदार पाच वर्ष फडणवीसांसोबत एकनिष्ठ राहिले, एक आमदार फुटला नाही. त्यात सर्व धर्म, सर्व जातीचे सर्व एकशे आमदार आहेत. जातीवाद असतात तर अनेक लोक फुटले असतील. एकशे सहा आमदार जो सोबत टिकवतो पाच वर्ष, तो देवेंद्र फडणवीस किती काय कॅपॅसिटीचा असू शकतो याची तुम्ही कल्पना करा. परंतु प्रॉब्लेम असा आहे की महाराष्ट्रात महाराष्ट्राने देशाचं राजकारण हे फार अस्थिर झालं आहे. त्यामुळे त्यामुळे निर्णय होत आहेत, बदलत आहेत, पलटत आहेत. त्यात फडणवीसांची तर परिस्थिती फार भयंकर आहे. एखाद्या माणसाने किती डिमोशन सहन करायचं.
मुख्यमंत्री सीएम मटेरियलचा माणूस, त्याला तुम्ही उपमुख्यमंत्री बनवता, दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला लावता. तर ठीक आहे दोन अडीच वर्ष, पण आताही तुम्ही कबूल करायला सांगायला तयार नाही जाहीरपणे की आमचा पुढचा मुख्यमंत्री, आमचा पुढचा चेहरा देवेंद्र फडणवीस असेल. ब्राह्मण असणं हा गडक गडकरींचा किंवा देवेंद्र फडणवीस यांचा गुन्हा आहे का? एकूण परिस्थिती अशी आहे की या निमित्तानं हा प्रश्न उपस्थित झाला आहे. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.